जिल्ह्यासाठी सामूहिक विवाह सोहळ्याचा राबवला जातोय, त्याची संकल्पना नेमकी आहे, कशा पद्धतीने हा उपक्रम कोणाच्या मार्गदर्शनाखाली राबवला जातो?
धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की अभूतपूर्व अशी अतिवृष्टी झाली, अभूतपूर्व असं नुकसान झालं आणि हजारो कुटुंब जे आहेत, शेतकरी कुटुंब प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये आता आलेले आहेत. अनेक कुटुंबांनी आत्ताच्या खरीप हंगामाच्या नंतर घरात चार पैसे आल्यानंतर लग्नकार्य करायचं ठरवलेलं असणार आहे आणि असे बरेच कुटुंब आज विवंचनेत आहेत की नेमकं करायचं काय. पीक गेल्यामुळे आर्थिक अडचण मोठी आहे. बरेच जण कदाचित विचार करतायत की एखाद वर्ष पुढे लग्नकार्य ढकलावं. काही जण खाजगी सावकाराकडनं पैसे घेण्याचा विचार करतायत आणि अजून आर्थिक अडचणीमध्ये ते येऊ शकतात. या सर्व पार्श्वभूमीवरती आम्ही विचार केला. अनेक असे विषय समोर आल्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला आहे की धाराशिव जिल्ह्यातल्या आठही तालुक्यांमध्ये आपण सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करायचा आठही तालुक्यांमध्ये. आणि हा सोहळा जो आहे, हा विवाह सोहळा जो आहे तो फेब्रुवारीमध्ये 6 आणि 7 तारखेला आयोजित करायचं ठरलं आहे. जे संबंधित कुटुंबीय आहेत त्यांनी त्यांच्या संबंधित तहसीलदारांकडे 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करावी अशी मी विनंती केलेली आहे. आणि एरवी जसे सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा होतात त्याच पद्धतीने करण्याचा आपला प्रयत्न आहे. हे करत असताना कुठल्या एकट्या दुकट्याचं हे काम नाही आहे, तर सामाजिक जबाबदारी बांधिलकी म्हणून वेगवेगळ्या NGOजना आपण बरोबर घेतोय, ट्रस्टना बरोबर घेतोय. मग ते तेरणा असेल, तुळजाभवानी असेल, अनेक दानशूर लोक देखील पुढे येतील अशी अपेक्षा आहे. प्रशासन देखील आपल्याला याच्यामध्ये मदत करेल आणि जे काही आपण धाराशिवमध्ये आयोजित करतोय याबद्दलची माहिती शेजारच्या आणि अफेक्टेड जे जिल्हे आहेत जिथे अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं आहे तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील आपण कळवतोय, जेणेकरून त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात त्यांना देखील सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळे आयोजित करता येतील. मला खात्री आहे की अनेक जण या उपक्रमामध्ये सहकार्य करतील आणि मला खात्री आहे की अडचणीच्या काळामध्ये अशी आपण मदत करणं हे गरजेचं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथे लग्न कार्य ठरलं होतं असे कुटुंब या संधीच्या माध्यमातून सहकार्य जे आहे ते त्यांना मिळू शकेल असं मला वाटतंय.